मकर राशी तब्बल 15 वर्षांनी सुवर्णकाळ सुरू. तब्बल 500 वर्षांनंतर पुन्हा अवतरणारा महासंयोग. कधी कधी असा क्षण येतो, जेव्हा आकाशातले ग्रह केवळ एका राशीसाठीच नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी काहीतरी गूढ संकेत देतात. 2025मध्ये मकर राशीमध्ये जे योग घडत आहेत ते सामान्य नाहीत. हे योग इतके दुर्मिळ आहेत की याआधी असे महासंयोग तब्बल 500 वर्षांपूर्वी घडले होते आणि आता पुन्हा इतिहास पुनरावृत्त होत आहे. 1. 500 वर्षांनी पुन्हा जागृत झालेला ब्रह्मयोग. 1. कोणता योग घडतो आहे? 2025मध्ये गुरु बृहस्पती मकर राशीच्या एका विशिष्ट आकाशावर शनी, राहू आणि चंद्र यांच्या विशिष्ट संयोगासाठी उदयाला येतो आहे. ही केवळ म्हणजे गुरु अधिक शनी युती, ज्ञान चंद्र अधिक राहू राहणे. उपचारामुळे अंतर्मन जागृत होणार. सूर्य, मंगल आणि ग्रहांच्या दृष्टीनुसार त्रिगुणात्मक प्रभाव. या दोन राशींचे ऐतिहासिक महत्त्व काय? या प्रकारचा संयोग शेवटचा झाला होता 1525मध्ये, जिथे भारतात सांस्कृतिक आणि आध्यात्मिक क्रांती झाली होती. पुढचा होत आहे 2025मध्ये, म्हणजे 500 वर्षांनी पुन्हा. ही वेळ केवळ वैयक्तिक नव्हे तर सामूहिक भाग्य बदलणारी आहे. 2. मकर राशीतील गुरु शनी महासंयोग. 1. मकर राशी म्हणजे काय? तर मकर ही भूमी तत्वाची राशी आहे. परिश्रमी, निर्णायक. शनी हा तिचा स्वामी असल्यामुळे दीर्घकालीन उद्दिष्टे, कठोर शिस्त, प्रचंड सहनशक्ती. आता या राशीमध्ये बृहस्पती प्रवेश करतो आहे आणि शनी त्याच राशीमध्ये उपस्थित आहे. यामुळे शनी अधिक बृहस्पती बरोबर ब्रह्मयोग शनी देतो, कर्मयोग गुरु देतो, धर्मयोग. 2. काय घडते गुरुच्या उदयाने? अवस्थेत असतो तेव्हा त्याचे शुभफळ अत्यल्प असते. पण उदय झाल्यानंतर शास्त्र, शिक्षण, अध्यात्म, उच्च शिक्षण यामध्ये गती, आर्थिक चमत्कार, नवीन गुरु, गुरुकृपा, दीक्षा, जडणघडण, आत्मविश्वास आणि समाजात मानसन्मान. 3. या राशींचा सुवर्णकाळ सुरू. गुरुचरित्र भाग्यविधी. 1. मकर राशी भाग्याचा राजायोग, अतिशय सखोल बदल. जुन्या कर्माचे फळ मिळेल. दहशतीनंतरचा सन्मान. गुरुचा दृष्टिकोन पाचव्या, सातव्या आणि नवव्या स्थानावर भाग्य उघडणार. राजकीय, प्रशासकीय आणि जमीन मालमत्तेतील संधी. आध्यात्मिक परिणाम तपश्चर्येला गती, ज्ञानधारणा गुण मार्गाकडे नेईल. अनाहत चक्र जागृत होण्याची शक्यता. 2. वृषभ राशी स्फोटक संपत्तीचा योग. नवव्या स्थानावर गुरुची कृपा. भारतीय अचानक उघडेल. अडकलेली कामे मार्गी लागतील. विदेश, उच्च शिक्षण, लोकांची संपत्ती मिळवण्याचे संकेत. 3. कन्या राशी बौद्धिक तेजचा उत्कर्ष. पाचव्या स्थानावर गुरु, बुद्धिमत्ता, प्रेमसंबंध, संतानप्राप्तीमध्ये आश्चर्यकारक बदल. संशोधन, लेखन, अध्यापन, सॉफ्टवेअर क्षेत्रात संधी. 4. मीन राशी आणि मनाच्या अंधारातून प्रकाशाकडे. गुरु स्वगृही जातो आणि राहूच्या चंद्राच्या प्रभावाखाली आत्मपरीक्षणाला गती. मानसिक बळी वाढेल. काव्य, संगीत, आध्यात्मिक सेवाकार्य, प्रचंड यश. 4. 2च्या उदय क्षणाची वेळ. कोणत्या दिवशी, कोणत्या मुहूर्तावर? 1. ग्रहस्थिती. गुरु मकर राशीत उदय होतो 20 एप्रिल 2025 रोजी. तोपर्यंत तो अस्तावस्थेत राहील. उदयानंतर लगेच गुरुची पूर्ण दृष्टी शुभ ग्रहांवर पडते. 2. त्या दिवशीचा पंचांग, तिथी, नक्षत्र, रोहिणी, चंद्राची कृपा, योगसिद्धी, योगकाम सिद्धीसाठी सर्वोत्तम वार रविवार, सूर्याचे आधिपत्य. 2025 ते 2035 मकर राशीचा 10 वर्षाचा सुवर्णकाळ. गुरु शनी एकत्र. परिणाम: संघर्षानंतर स्थैर्य, वडिलोपार्जित जमीन वारसा मिळण्याची शक्यता. राहू केतूचे स्थान. 2025 नंतर राहू सिंह राशीत नाव प्रसिद्ध, केतू कुंभ राशीत गूढ आत्मप्रेरणा, आत्मशोध. 2030मध्ये गुरुच्या उच्च राशीत प्रवेश करून कर्क राशीत उच्च स्थानी जाईल, तेव्हा मकरच्या सप्तम स्थानावर होईल. विवाह, भागीदारीसाठी मोठे करार, राजकीय संधींचा मार्ग मोकळा होईल. आत्मशुद्धी, आत्मप्रबोधनाने आध्यात्मिक संकेत. मकर राशीचे अंतरात्मा. मकर राशीच्या व्यक्ती कठोर आणि व्यवहारशील असतात, पण 2025 पासून अंतर्मनातला तपस्वी जागा होईल. जुन्या जन्माचे ऋण फेडले जाईल. दैवी ज्ञान, नवा गुरु किंवा मार्गदर्शक भेटण्याची शक्यता. विरक्ती आणि कर्म यांचा समन्वय. संन्यासाश्रमाचे प्रारंभ. चिन्ह: बाह्य यशाची आकांक्षा कमी होईल. अंतर्मन शांतताकडे वाटचाल. गुरुची साक्षात कृपा. विशेष उपाय. गुरुच्या कृपेसाठी काय करावे? दैनंदिन उपाय. दर गुरुवारी पिवळे फळे आणि गुरुचरण वंदन, बृहस्पती स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम पठण, गुरुवार उपवास. आध्यात्मिक उपाय. पवित्र पाण्याने घर शुद्धीकरण, वडीलधाऱ्यांना पिवळा कापड, चणे, केशर दान करणे. ध्यानधारणा. आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली जप ओम बृहस्पतये नमः. मकर राशीसाठी नवा अध्याय सुरू. ही केवळ ग्रहांची स्थिती नाही, ही ब्रह्मदेवाची योजना आहे. अशानंतर असा महासंयोग घडणे म्हणजे जगाच्या आध्यात्मिक पुनर्जन्माचे चिन्ह आहे. मकर राशी हे या पुनर्जन्माचे प्रस्थान आहे. जीवनाचा नवा अध्याय सुरू. सोने कर्म संपणार, नवी योग्यता जन्म घेणार. मकर राशीतील व्यक्तींच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा, प्रत्येक अपमान, प्रत्येक तडजोड आता सुवर्णकाळ बदलणार. शेवटी एकच प्रश्न, या महासंयोगात तुम्ही तयार आहात का? या महासंयोगाची वेळ ही सामान्य नाही. यावेळी ज्यांनी स्वतःला ओळखले, त्यांनी ब्रह्माचा स्पर्श जाणवला. मकर राशीतील हे कालचक्र म्हणजे एक पराभूत जीवनात विजयी आत्म्याचा पुनर्जन्म. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.